बारा जानेवारीला या ठिकाणी आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांच्या शुभ हस्ते आणि जवळजवळ एकावन्न ब्राह्मण अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने या भूमीचं भूमिपूजन करणार आहे. जमिनीपासून ही उंची जर आपण पाहिली, जिथे स्टॅच्यू उभा राहणार, जिथे पुतळा उभा राहणार आहे तो अडीचशे फुटाचा आहे आणि अडीचशे फुटानंतर वरती जो ऐंशी बाय ऐंशीचा जो पुतळ्याचा खालचा जो स्ट्रक्चर म्हणजेच थोडक्यात प्लॅटफॉर्म येणार आहे तो प्लॅटफॉर्म ऐंशी फूट बाय ऐंशी फुटाचा आहे आयताकृती. आणि त्याच्यावर म्हणजे जवळ म्हणजे तो जो पुतळा जो स्ट्रक्चर होणार आहे त्याची सुद्धा हाईट जी आहे ती पन्नास फुटाची आहे. म्हणजे दोनशे पन्नास जमिनीपासून जी ओरिजिनल मिळालेली हाईट डोंगराची आणि अडीचशे फुटाच्या डोंगरावर पन्नास फुटाचा प्लॅटफॉर्म म्हणजे अडीचशे आणि पन्नास तीनशे आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंचधातूचा विषय म्हणजे नव्याण्णव टक्के त्याच्यामध्ये मेटल आहे म्हणजे ब्रास, आणि बाकी थोडंसं सोनं सोनं टाकणार आहोत त्या पुतळ्यामध्ये, थोडंसं आपण कांस्य टाकणार आहोत, त्याच्यामध्ये रौप्य टाकणार आहोत म्हणजे चांदी, आणि त्याच्यामध्ये पितळ टाकणार आहोत. असं सगळं मिश्रण करून पाचशे वर्ष टिकणारा हा पुतळा, फाय हंड्रेड इयर, पाचशे वर्ष, कदाचित आपण नसो भविष्यामध्ये, परंतु पाचशे वर्ष जगाने पाहावा अशा पद्धतीचा हा जमिनीपासून चारशे अकरा फुटाचा दिमागदार उभा असलेला पुतळा, म्हणजे एक हातामध्ये महाराजांचा एक हात तलवारीवर, दुसरा हात त्यांचा समोर, आणि भारदस्त पद्धतीने असा उभा पुतळा शिवरायांचा आपण उभा करणार आहोत. त्याच्या मागे तेवढ्याच उंचीचा, त्यापेक्षाही मोठ्या उंचीचा भगवा ध्वज हे सर्व आपण एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण करणार आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.